नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे एका मस्त धमाकेदार अशा गावच्या व्हिडिओला, मिनी ब्लॉगला. तर मित्रांनो, पाठीमागं बघू शकता आपण की किती सारं असं ढग आलंय. पावसाची अशी प्रचंड अशी बरसात होणार असं थोडंसं माहोल या ठिकाणी झालाय. आणि बॅक साईडला बघितलं तर हे जांभळाचं झाड आहे आणि तिथं प्रज्वल जांभळाच्या झाडावरती मस्त असं जांभळाचं एन्जॉय करतोय आणि वरून जांभळं खालीली फेकली जातं. ती चांगली जांभळं टाकायला नको झाली ते त्यांना. ॲक्च्युअली पिशवी दिली आहे, पिशवी कधी भरती याची वाट बघतोय, पण मला नाही वाटत पिशवी भरून यांच्याच्यानी. गौरव पण आहे आमचा. तर शेकाट्याने फक्त अंदाज देतोय की इकडे जांभळं आहेत. काढण्याचं सगळी जबाबदारी या दोघांनी घेतली आहे. मित्रांनो, हे झाड आहे, गौरव असं हाईटला गेला. ए गौरव, खूप उंच नको जाऊ बाबा. जांभळाचं झाड खूप ठिसूळ असतं, कधीही पडण्याचे चान्स असतात. हा, जवळ सावधानतेने काढा, जांभळं काढा, पण जरा थोडं व्यवस्थित. ओके. बॅकग्राऊंड बघा गावचं, असं जुनं पुराणं असं घर आहे. म्हणजे हा गावचा माहोल असतो, कोकणाचा फिलिंग येत असेल मित्रांनो तुम्हाला, कोकण.